नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने काल एक मोठा निर्णय केला. मराठीला, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. कित्येक वर्षापासून ही मागणी होती की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. आपले डॉक्टर, नागपूरचे आपले डॉक्टर विद्वान श्रीपाद भालचंद्र जोशी हे तर सातत्याने वेगवेगळ्या व्यासपीठावर हा मुद्दा आग्रहाने मांडत आले होते. परंतु त्याकडे कोणी गंभीरपणे विषय घ्यायला तयार नव्हतं. आता अचानकपणे काल ही घोषणा झाली होती, मराठीच नव्हे तर इतरही चार भाषांना, पाली, प्राकृत वगैरे चार भाषांना अभिजात भाषेचा दर्जा सरकारने जाहीर केला आहे. मी अचानक कशी काय ही कांडी फिरली की सरकार मराठीवर उदार झालं. म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही घोषणा झाली आहे. म्हणजे दिल्लीतल्या सरकारला, म्हणजे महायुती सरकारला, NDA सरकारला कुठल्याही परिस्थिती यावेळेला महाराष्ट्र जिंकायचा आहे. त्यामुळे ही घोषणा झाली आहे का? मराठीबद्दलचं प्रेम अचानक कसं काय उतू गेलं हा प्रश्न आहे. म्हणजे मराठीशी संबंध नाही त्या लोकांनी हा प्रश्न पडला आहे. मराठीवाल्यांना तर प्रश्नच पडला आहे की बा मराठीवर एकदम सरकार एकदम प्रसन्न का झालंय? याचा निवडणुकाशी संबंध आहे का? काही राजकारणी संबंध आहे का? म्हणजे संशय घ्यायला जागा आहे. परंतु ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आज जगात दर 40 दिवसांनी एक भाषा मरते आहे. जगात दर 40 दिवसांनी एक भाषा मरते आहे. हे जर वास्तव आपण विचारात घेतलं तर या निर्णयाचं स्वागतच केलं पाहिजे. सर्वच भाषांचे हाल अतिशय वाईट आहेत.
बोली भाषांची तर प्रॉब्लेम आहे. मले तुले आपण जे इकडे विदर्भात बोलत होतो ते गावंढळपणा म्हणून लोक टिंगल करायचे, पण तीच भाषा आज धोक्यात आहे. म्हणजे अजून पुढची पिढी, पुढच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीमध्ये मले तुले बोलणारा कोणी सापडणार नाही. प्रत्येक भाषेची काही ते वेगळी गोडी आहे मराठवाड्यात. आज मनोज जरांगे पाटील जी भाषा बोलतो ती भाषा एका कानाला गोडच लागते, पण ती भाषा किती आणखी किती वर्षांनी जिवंत असेल राहील याचा काही भरोसा नाही. मराठी भाषेवरचे अतिक्रमण हे मराठी भाषिकांच्या चिंतेचा विषय होते. आता सरकारच्या या घोषणेमुळे मराठीला एक नवा ऑक्सिजन मिळाला आहे. म्हणजे मराठी शाळा, एकीकडे मराठी शाळा बंद पडत असताना सरकार मराठीला अभिजात दर्जा द्यायला निघाला आहे. म्हणजे हे क्रूर विनोद आहे का? लोक मराठी शाळा जे संचालक, जे शाळांचे संचालक आहेत ते मराठी शाळा बंद, मराठी माध्यम बंद करून इंग्रजी माध्यम CBSE वगैरे सुरू करतायत. अनेकांनी सुरू केले आहेत, कारण मराठीला विद्यार्थीच मिळत नाहीत. मग महापालिका वगैरे पालिका ज्या आहेत त्या ते आपले मराठी माध्यम चालवतात. हे वास्तव आहे. त्यामुळे केवळ सरकारने आश्रय दिला म्हणून पुढे काही मराठीला श्रीमंती येईल, चांगले दिवस येतील, अच्छे दिन आएंगे मराठी को, अशी आशा धरायला हरकत नाही. पण त्यासाठी सरकार प्रत्यक्षात मैदानात उतरून मराठीसाठी काय करणार आहे? कागदोपत्री सहा भाषा, आजही सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्यात एक संस्कृत एक आहे. संस्कृतला अभिजात भाषेचा दर्जा आहे. काय संस्कृतची परिस्थिती आहे? संस्कृतचा प्राध्यापक देखील व्यवहारात संस्कृत बोलत नाही. संस्कृत प्राध्यापकाच्या घरी घरची मंडळी किती पोरं त्याच्या घरात संस्कृत बोलतात?
म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा आहे संस्कृत, पण ते व्यवहारात तो कुठे दिसत नाही. व्यवहारात जर दिसत नसेल तर संस्कृत ही केवळ लायब्ररीमध्ये, संशोधन केंद्रामध्ये, सरकारच्या मदतीवर चालणाऱ्या केंद्रीय विद्यापीठांमध्ये ती तेवढी त्यापुरती मर्यादित राहील. बाकी व्यवहारात भाजी विकणाऱ्याकडे किंवा रस विकणाऱ्याकडे संस्कृत तर केव्हाच गेली आहे, मराठी सुद्धा गेली आहे. आपण भाजी खरेदी करताना हिंदीत व्यवहार करतो, हिंदीत म्हणतो क्या क्या भाव दिया है. त्यामुळे एकंदरीत मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आनंद व्यक्त करताना ही चिंता देखील आहे की मराठीला कोण वाचवणार? सरकारने ऑक्सिजन दिला आहे, पण पुढं काय? 150 कोटीच्या देशात मराठी बोलणारे फक्त 8 कोटी, 8-10 कोटी लोक आहेत. 150 कोटीच्या लोकसंख्येत, आपला देशाची लोकसंख्या 150 कोटी आहे, त्यात 8-10 कोटी फक्त बोलणारे मराठी लोक आहेत, मराठी बोलतात ते. आणि भारताबाहेर जे गेले आहेत भारतीय लोक जगात, तर जगात सध्या एक 2-1 कोटी लोक मराठी समजू शकतात, बोलू शकतात असे आहेत. म्हणजे मराठीचं जे जग आहे हे 8-10 कोटीमध्ये मर्यादित आहे, झालेलं आहे. एकेकाळी देशाचे पंतप्रधान नरसिंहराव उत्तमपैकी मराठी बोलत होते. नरसिंहरावांना अनेक भाषा यायच्या, त्यात मराठी ते अतिशय अस्खलित बोलायचे. आज देशाचे राज्यकर्ते, मुख्यमंत्री मराठी यांना मराठीचा ते उद्धार व्हावा यासाठी किती प्रयत्नशील असतात, किती वातावरण निर्मिती करतात. म्हणजे आजचे राज्यकर्ते तर सुरुवातीला मराठी लोकांना खुश आनंद वाटावा, खुश व्हावं म्हणून मराठीत सुरुवात करतात. एक 4 वाक्य, 2 वाक्य मराठी बोलतात, नंतर पुन्हा हिंदीवर जातात.
हिंदीने बहुतेक प्रदेश काबीज केला आहे. त्यामुळेच मराठीला जर चांगले दिवस यायचे असतील तर भाषेचा दर्जा मिळणं हे पुरेसं आहे काय? दर्जा मिळाला म्हणून आनंद साजरा करताना हा विषय देखील मनात येतो. आता दर्जा मिळाला मराठीला म्हणजे काय मिळालं? दर्जा आधी होता, ज्ञानेश्वर वगैरेंनी काय काय रचना करून ठेवल्या आहेत. मराठी आधी श्रीमंत होती, आपण तिला गरीब बनवलं. आणि आता तर जिवंत <laughs> मारायचे डावपेच सुरू आहे. मराठीचं एकही चांगलं ऑफिस म्हणजे सेंट्रल ऑफिस मुंबईत नाही. मध्यंतरी काही मराठीवाल्यांनी काही आंदोलनं करवली, त्यामुळे एक भाषा केंद्र काहीतरी मंजूर झालं. ते अशा ठिकाणी दिलं की जिथं मराठी पोचू शकत, मराठी वाचणारे जाणणारे मराठी भाषिक पोचू शकत नाही. एकेकाळी मुंबई मराठी माणसाची होती, पण तो टक्काही आता गेला आहे. मराठीचा टक्का आता मुंबईत नाही. मराठी माणूस मुंबईचा निकाल, निवडणूक फिरवू शकत नाही. ती ताकद त्यांची केव्हाच गेली आहे. त्यामुळे एकूणच चिंतेचा विषय. आता ते दर्जा मिळाला म्हणजे आता तुम्हाला मराठीच्या संशोधनासाठी, मराठीच्या अभ्यासासाठी सरकारचा फंड मिळेल, पैसे मिळतील, त्यातून संशोधन करा, अभ्यास करा. <clears throat> Marathi ग्रंथालयांना चांगले दिवस येतील. पण हे सरकारच्या पुढाकाराने होईल. समाजातून मराठीसाठी काय पुढाकार घेतला जाणार आहे? आता पण तरी काही मराठी समाजाने पुढाकार घेतलेला दिसत नाही. एकेकाळी मराठी वक्त्यांची, मराठी लेखकांची महाराष्ट्र एक खाण होता. आता सर्व महाराष्ट्र ओळखणारे फार मोजके बोटावर एवढे साहित्यिक, कवी, वक्ते उरले. त्यामुळे मराठीचं काय होणार आहे हा सर्वांच्या चिंतेचाच विषय आहे. त्यातून हा एक आशेचा किरण आहे की सरकारी पातळीवर काही हालचाली झाल्या आहेत, प्रथमच झाल्या आहेत. सरकारने आता मराठीविषयीची अनास्था सोडून द्यावी आणि मराठीला खऱ्या अर्थाने जगवण्यासाठी पुढे आलं पाहिजे.
हे दर्जा मिळाला म्हणून काही आनंदाने म्हणजे हुरहुरून हुरळून जाण्याचे काही मतलब नाही. एक तर मराठी माणूस आज महाराष्ट्रात म्हणजे देशात राहायलाच तयार नाही. चांगल्यापैकी इंजिनियर, डॉक्टर वगैरे झाले पोरं हे पुण्या मुंबईकडे जातात, बंगलोर वगैरे, तिथे मराठी नाही. आणि उरलेले विदेशात चालले जातात, अमेरिका. मग मराठीला चांगले दिवस तेव्हाच येतील जेव्हा मराठीच्या नावावर नोकऱ्या मिळू लागतील. मराठीचा वक्ता आहे, मराठीचा लेखक आहे म्हणून त्याला नोकरी मिळणार आहे का? आणि नोकऱ्याच मिळणार नसतील तर माणूस मराठी शिकेल कशाला? तुमचं इंजिनिअरिंग मराठीत शिकवलं जाणं शक्यच नाही. मध्यंतरी प्रयत्न झाले, पण कुठे मराठी भाषेत इंजिनिअरिंग शिकवले जाते अशा, म्हणजे ते फार सर्कस आहे ती. मेडिकल डॉक्टरी शिकायची असेल तुम्हाला इंग्रजीत शिकावं लागेल. काही काही भाषांच्या मर्यादा त्या ओळखून मराठीला चांगले दिवस आणण्यासाठी व्यवहार पातळीवर प्रयत्न झाले पाहिजे. त्यासाठी मराठीसाठी झटलेले जे चांगले लोक आहेत त्यांना सोबत घेऊन सरकारने मैदानात उतरलं पाहिजे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.